नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज नऊ वाजता उठलो, नंतर फ्रेश वगैरे झालो. बघू शकतायत आत्ता दहा वाजून अठरा मिनटं झालेत आणि आमच्याकडे आज स्पेशल बेत आहे मित्रांनो. बेत म्हणजे सकाळी नाश्त्यामध्ये स्पेशल आयटम असणार आहे. तर तयारी अजून झालेली नाही आहे, पण तरी दाखवतो. दूध आलेलं आहे मित्रांनो, गरम झालेलं आहे. ही बघू शकतायत, ही काय तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. चटणी तयार झालेली आहे, एक व्हाईट चटणी म्हणू शकतात, आणि ही एक टोमॅटो चटणी तयार होणार आहे. आणि मित्रांनो, आज होणार आहे आमच्याकडे स्पेशल साऊथ इंडियन bonda. bonda अजून रेडी नाही आहे आणि मला खूप आवडतो मित्रांनो, कारण की मी भरपूरदा ज्या ज्या वेळेस हैदराबादला वगैरे गेलो आहे तर त्यावेळेस मी हा ट्राय केलेला आहे. तर आज तो होणार आहे मित्रांनो. तर झाल्यानंतर मला खायचा आहे. तर चला मित्रांनो, वाट बघू. मित्रांनो, आम्ही आहे ना त्या दिवशी बाजारात गेला होता आणि काहीतरी शंभर रुपयाला पाच किलो कांदे घेतले होते आणि त्याच्यातले काही कांदे वल्ले निघाले, तर ती वाळवण्यासाठी आम्ही काय जुगाड केलं तुम्हाला दाखवतो घरी. हे बघू शकता मित्रांनो, ह्याच्यामधले काही कांदे आहे ना असे वल्ले झाले होते, तर आता त्याला बाजूला केलं आहे आणि थोडंसं इथं ड्राय करायला ठेवलं आहे. नाही केलं असतं तर हे कांदे पूर्ण काय म्हणतात खराब झाले असते, नासले असते. आता हे असं जुगाड करून आम्ही असं ठेवलं आहे, जसं गावाकडं करतात त्या टाईपमध्ये ह्याला केलं आहे. मित्रांनो बघू शकतायत आत्ता बोंड्याचं चालू आहे आणि इकडे त्याचं पीठ आहे जे ठेवलं होतं. तर थोड्या वेळात आपला बोंडा रेडी होणार आहे. मित्रांनो बघू शकतायत, इथं माझा मॅकबुक लावला होता, रात्री एडिटिंग करत होतो. तर आता एडिटिंग वगैरे कंप्लीट झालेली आहे. आता इथून आहे ना माझी बॅग घ्यायला लागेल, ही ह्याच्यातला लॅपटॉप काढायला लागेल आधी, कारण की आता काम सुरू करायचं आहे मला. आणि हा जो आहे हा हटवायला लागेल, कारण की काल एडिटिंग करताना हा हब लावला होता मी. ह्याचं काम झालं, ह्याला बंद करतो, इथे ठेवतो तोपर्यंत खाली, आणि हा लावतो, कारण आज माझ्याकडे आहेत भरपूर टास्क. हां, आणि हा हब कनेक्ट करतो. मॉनिटर ऑफ आहे, इथून पॉवर ऑन करतो, म्हणजे मॉनिटर ऑन झाला, लॅपटॉप ऑन होतो आहे. हा आहे माझा बेनक्यूचा मॉनिटर, सत्तावीस इंच. ह्याच्यावर जी मजा येते ना मित्रांनो काम करायची, ती कशातच नाही.
आता ऑन होतंय लॅपटॉप, वाट बघतोय. तर मित्रांनो आता लॅपटॉप ऑन झालं की कामाला स्टार्ट करतो. मित्रांनो बघू शकताय बोंडा फ्राय होतोय, तेल पण गरम झालेलं आहे आणि हा पहिला बोंडा तिने तयार केलेला आहे. पहिल्यांदाच आम्ही गेला मित्रांनो घरी, तर बघू शकताय असा झाला आहे. अजून तिला गोल नाही करतायत कारण की पहिल्यांदा आहे, ट्रायल चालू आहे. आणि मित्रांनो
मित्रांनो, मला आतुरता झाली बोंडा खायची, तर लवकरच मी आज बोंडा खाणार आहे.
मित्रांनो बघू शकतायत ही जी बॉटल आहे ना, मी डीमार्टमधून घेतली होती. खूप चांगली आहे मित्रांनो. याच्यावर बरेचसे काही वर्ड्स वगैरे लिहिलेले आहेत, ॲड फ्रेश वॉटर हे ते. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, सात वाजता पाणी घ्या, आठ वाजता एवढं घ्यायचं, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता, पुन्हा बारा वाजता आणि पुन्हा रिफिल करा. बॅगचं काम झालेलं आहे मित्रांनो. तिला आता इथं खाली ठेवतो, चेअरला वडतो माझ्या, एंटर मारतो आणि काम सुरू करतो आता. ओके, झालेलं आहे ऑन. मित्रांनो बघू शकताय बोंडा आलेला आहे. मस्त ही चटणी तिनं बनवलेली व्हाईट चटणी आहे, ही टोमॅटो चटणी आहे साऊथ इंडियन, आणि हा आहे बोंडा. अजून तो फारसा गोल नाही झाला कारण की आत्ताच फर्स्ट टाईम आहे ट्राय करतात, पण त्याचं टेक्स्चर जे आहे ते सेम त्या टाईपमध्ये आहे. तर चला मी हा ट्राय करतो आता.
मित्रांनो बघू शकतात बाहेरून आहे ना क्रिस्पी राहतो आणि ज्यावेळेस मी ह्याला असं फोडतो ना, मधून बघू शकतात फ्लिपी फ्लॉफी काय असते ते एकदम स्मूथ असं राहतं. तर ह्याची टेस्ट आहे ना मित्रांनो एक नंबर येते. आता ह्याला आहे ना मी चटणीसोबत मिक्स करतो ह्या आणि ह्या, आणि आता खातो. मित्रांनो खरंच घरी ट्राय करा, काहीतरी युनिक आयटम आहे हा, मला तर आवडला.
नमस्कार मित्रांनो, बघू शकतायत आत्ता दोन वाजलेत, माझी आंघोळ वगैरे झालेली आहे मित्रांनो. आता जेवायचा टाइम झाला आहे, आता जेवायला जाऊ आणि लगेच भेटतो तुम्हाला. मित्रांनो जेवायचं ताट आलेलं आहे. आज आहे वांग्याची भाजी, सकाळी जी केली होती टमाट्याची चटणी, काकडी, चपाती. चला तर मग मी जेवण घेतो.
नमस्कार मित्रांनो, आत्ता बघू शकताय दोन वाजून तेवीस मिनटं झालीत आणि मित्रांनो आज आहे आमची रिफाईनमेंट. काल आमची स्प्रिंट संपली. स्प्रिंट संपल्यावर आता ह्या नवीन वीकसाठी काही नवीन टास्क येतील तर त्याचं डिस्कशन होणार आहे. तर माझं जेवण वगैरे झालं आहे एकदम पोट भरून. तर चला मग आता मी लॉग इन करतो आणि कामाची सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो, माझ्या वाईफने ना I guess मेशोहून मेशोहूनच मेशोहून तिनं कढई मागवली होती. तिला नको मागू म्हणू लागलो पण तरी मागवली. आता ती त्याची unboxing करते. आज ते पार्सल आले, चला मी तुम्हाला.
हे कढई
वाव, मोठी कढई आलेली आहे फ्रेंड्स.
ही अशी आहे मित्रांनो, आणि ह्याच्यावर डिझाईन आहे ह्या साईडला अशी एम्बेडेड डिझाईन आहे, ब्लॅक कलर.
आणि हे दिलंय स्मार्ट लोगों की स्मार्ट पसंद, जसं कॅशबॅक ऑफर.
आणि ही त्याच्यावर असं झाकण गरम करताना हेवी आहे मित्रांनो बरंच. हे थोडासा पत्रा मला हलकं वाटेल आहे, पण ठीक आहे, पत्र्याला काय हे हे महत्त्वाचं आहे.
हा, चांगलं आहे. हा,
इकडे पण चांगली आहे. तर ह्या टाईपचं आहे मित्रांनो कढई. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का माझ्या वाईफने घेतलेली कढई. नमस्कार मित्रांनो, आजचं काम माझं झालेलं आहे. आणि मित्रांनो आज थोडं मीटिंग वगैरे होते, आमच्या रिफाईनमेंट होती, नवीन टास्क काही येणार आहेत त्याचं डिस्कशन चालू होतं आणि काही इश्यूज होते तर ते टीमसोबत मी डिस्कस करत होतो. तर आजचं काम झालेलं आहे मित्रांनो आणि मला लागली आहे भूक, पण अजून आमचा स्वयंपाक रेडी नाही आहे. आणि बघू शकताय तुम्ही इथं बहुतेक राईस का खिचडी लावते, खाली काय करायला गेलो <laughs>
<laughs> आज आहे सोयाबीन खिमा.
बघा सोयाबीन किमा मित्रांनो. आता बहुतेक याला उकळून घ्यायला लागेल. तर चला मित्रांनो, जसं हे तयार होईल, रेडी होईल, मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो बघू शकतात हा माझा टेबल. जरा काम बंद झाल्यावर बरं वाटतं मित्रांनो, आता शांत झालंय. तर एक माझ्याकडे टास्क आहे, मी विचार करतो तो कंप्लीट करावा, पण माझी काही इच्छा होईना मित्रांनो. सकाळपासून तो टास्क मी करावं करावं म्हणतोय, इच्छाच होईना. तर मी विचार करतोय आत्ता बसावं आणि तो टास्क कंप्लीट करावा. कधी कधी काय होतं ना मित्रांनो, इच्छाच होत नाही एखादी गोष्ट आहे ना, ती करूच वाटत नाही, तर ते तसंच राहतं. तर होतं कधी कधी. आता काय करणार, कामाचं प्रेशर असतं, कधी कधी बोरिंग टास्क असतात, तर त्याच्यातलं एक बोरिंग काम आहे माझ्याकडे आणि ते संपायचं नावच घ्याय नाही. तर आज मी फिनिश करतो, कारण की हे ना उद्या माझ्याकडे दुसरे अजून नवीन टास्क आलेत, ते पण मला टेस्ट करायचे आहेत. तर चला मग मी बसतो आणि ते कंप्लीट करतो. मित्रांनो बघू शकतायत आपल्यासाठी मला भूक लागली म्हणून माझ्या बायकोने थोडं खायला दिले वेगवेगळे आयटम. तर आता ते मी खातो, इथे ठेवतो, लॅपटॉपवर नको, ह्या माझ्या लॅपटॉपवर ठेवतो. आणि त्याच्यातला पहिला आयटम खातो, चकली, जी मला जास्त आवडते. एक नंबर. ठीक आहे मित्रांनो, आता काय करणार, स्वयंपाक व्हायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत हेच खायला लागेल आपल्याला. हम्म, एक नंबर. मित्रांनो आपलं जेवण आलेलं आहे, बघू शकताय सोयाबीनचा खिमा आहे, इथं चपाती आहे. चला तर मग आता आपण खाऊया. नमस्कार मित्रांनो, आत्ता दहा वाजून अडतीस मिनटं झालेत.
ऑफिसचं थोडं काम करत बसलो होतो. जेवण माझं झालेलं आहे आणि मी म्हणलं आता आज ब्लॉग आजचा ब्लॉग एंड करावा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करा. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त भरपूर जण आपलं ब्लॉग बघत आहेत पण लाईक करत नाहीत, शेअर नाही करत, सबस्क्राईब नाही करत. प्लीज करत जा, त्याने मला मोटिवेशन भेटतं. तर चला तर मग उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.